जळगाव जामोद मार्गावरील रेल्वे गेट नजीक टिप्पर व दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील महिला जागीच ठार झाल्याची घटना 8 जुलैच्या सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत अधिक वृत्त असे की ज्ञानेश्वर श्रीराम वेरुडकर वय 55 वर्षे, राहणार एरडी, तालुका नांदुरा हे आपली पत्नी मंगला वेरुडकर वय 45 वर्ष यांच्यासोबत दुचाकीने नांदुऱ्यावरून एरडीकडे जात असताना रेल्वे गेट जवळील गतिरोधकाजवळ मागून येणाऱ्या MH 28 BB 4177 क्रमांकाच्या टिप्परने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील मंगला वेरुडकर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची वार्ता कळताच नांदुरा पोलीस स्टेशनचे PSI Kishore Ghodeswar, Om Sai फाउंडेशनचे विलास निंबुडकर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल राऊत, सुनील गायकवाड यांच्यासह ऋषिकेश इंगळे, विजय वानखडे यांनी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी तात्काळ धाव घेत महिलेचा मृतदेह येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी आणला. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.